नमस्कार. उदगीर तालुका जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस ही लागलेली आहे. या निवडणुकीचे अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार, स्थळ विद्यावर्धिनी हायस्कूल उदगीर येथे सकाळी आठ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या मतदान प्रक्रिये संदर्भामध्ये मी काही सांगू इच्छितो. आपण तर खऱ्या अर्थानं देशाच्या निवडणूक घेणारे शिक्षक कर्मचारी आहोत, तरी पण त्या निवडणुका मतदान यंत्रावर होत असतात आणि उद्याची होऊ घातलेली निवडणूक ही बॅलेट पेपरवर हो होणार आहे. या बॅलेटवर एकूण सत्यम शिवम सुंदरम पॅनलच्या वतीने पंधरा उमेदवार मैदानामध्ये आहेत, निवडणुकीस उभे उभे टाकलेले आहेत. त्यामुळे काही सभासद बांधवांना निवडणूक प्रक्रिया समजावून सांगणं किंवा गोंधळ गोंधळ न उडता मतदान प्रक बाद होऊ नये यासाठी काही मतदान प्रक्रिया समजून सांगण्याचा मी छोटासा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे बांधवांनो, ही प्रक्रिया आपण समजून घ्यावी ही माझी नम्रपणे विनंती. पहिल्यांदा आपण मतदान केंद्रामध्ये गेले असता एकूण आपल्याला एकूण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पाच बॅलेट पत्रिका देणार देण्यात येणार आहेत. हे पहिली पांढऱ्या कलरची मतपत्रिका मतपत्रिका आहे. या पांढऱ्या कलरच्या मतपत्रिकेवर एकूण वीस चिन्ह असणार आहेत. सत्यम शिवम सुंदरम पॅनलचे दहा चिन्ह कपबशी हे या मतपत्रिकेवर असणार आहेत. मतदान करत असताना या मतपत्रिके पत्रिकेवर आपणास एकूण दहा मतदान करावयाचे आहे. जर चुकून अकरावं मतदान झालं तर ही मतपत्रिका बाद होऊन आपले सर्व मतं बाद होऊ शकतात. यासाठी आपल्याला हे सांगण्याचा मी प्रपंच करत आहे. या मतपत्रिके पत्रिकेवर आपल्याला एकूण दहा दहा कपबशीचे चिन्ह दिसणार आहेत. या दहा कपबशीच्या चिन्हावर आपण प्रत्यक्ष बाणफुलीचा शिक्का मारून मतदान करावे अशी मी तुम्हाला विनंती करतोय. त्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मतदान कसे, बाणफुलीचा शिक्का कुठं मारायचा मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. पाहूया. आपणास मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर मतदान अधिकारी आपल्याला ही बॅलेट पत्र मतपत्रिका घडी करून देणार आहेत. या मतपत्रिकेची आपण घडी उघडायची आहे आणि घ घडी उघडल्याच्या नंतर आपल्याला समोर दिसतील आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह. त्यात आमचे कपबशी हे दहा चिन्ह दिसतील. त्या कपबशीच्या चिन्हाचा सिरियल क्रमांक आहे, अनुक्रमांक आहे. अनुक्रमांक एक वर इरकर शिवाजी नारायणराव यांचं चिन्ह आहे. मतदान हे आपल्याला या एक जो अनुक्रमांक आहे ह्या एकच्या अनुक्रमा क्रमांकापासून ह्या कब्बशीपर्यंत आपण कुठेही ह्या बॉक्समध्ये आपण कुठेही मतदान करू शकतो. चिन्हावरही मतदान करू शकतो किंवा चिन्हाच्या बाजूलाही त्या बॉक्समध्ये आपण मतदान करू शकतो. इरकर शिवाजी नारायणराव. दोन नंबरला आहेत काळे नंदकिशोर विश्वनाथप्पा.
चार नंबरला आहेत गारमपल्ले बालाजी वैजनाथराव. अशा पद्धतीने आपल्याला मतदान प्रक्रिया पार पाडावायची आहे. मतदान फुल्लीचा ठे-, ठसा मारत असताना स्पष्टपणे फुल्ली उमटेल आणि ही फुल्ली खालच्या किंवा वरच्या रेषेला लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पाच नंबरला आहेत निलेवाड भरत दादाराव. सहा नंबरला आहेत इक्बाल पठाण इक्बाल मैनुद्दीन. खाली दहा नंबरला कब्बशीचं चिन्ह आहे बिरादार अरुण शिवाजीराव. तसेच यानंतर आपण इकडं उजव्या हाताला आल्यानंतर अकरा नंबरला बिरादार धनराज बाबूराव आहेत. हे आपण असं डायरेक्ट कब्बशीच्या चिन्हावर सुद्धा शिक्का मारू शकतो. त्याचबरोबर चौदा नंबरला मी स्वतः भांगे सर्जेराव शंकरराव या ठिकाणी आहे. त्यामुळे आपण मतदान करत असताना मतदान हे फक्त त्या दोन रेषेच्या आत चिन्हावर नावाच्या बाजूला किंवा खुल्या जागेमध्ये मारू शकता. सोळा नंबरला येड्डे हौजीराव पौर प्रभुराव यांचा यांचा क्रमांक आहे. हे मतदान आपण अशा प्रकारे करू. आणि अठरा नंबरला शिंदे मीनाक्षी केशवराव असं या प्रकारे आपण मतदान करायचं आहे. मतदान प्रक्रिया या बॅलेटवरची पूर्ण झाल्यानंतर सर्व कपबशीचे चिन्ह चिन्हावर फुलीचा ठसा मारणं झालं का पाहायचं आहे आणि पुन्हा मोजणी करायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा दहा फुलीचे ठसे या पांढऱ्या मतपत्रिकेवर झाले असतील तर आपलं मतदान पांढऱ्या मतपत्रिकेवरचं पूर्ण झालं. तेव्हा मात्र जशी निवडणूक अधिकाऱ्यांनी घडी घालून दिली असेल अथवा नसेल, घडी घालत असताना ही अर्धी घडी या पद्धतीनं घालावी लागेल. का तर याला मारलेली शाई जर आपण घडी पूर्ण मारली घडी पूर्ण मारली तर इकडची शाई पुढच्या चिन्हावर लागून मतदान बाद होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण घडी अशा प्रकारची घडी घालून ही मतपत्रिका आपल्याला बंद करावयाची आहे. ही बंद केलेली मतपत्रिका बाजूला ठेवून ही बंद केलेली मतपत्रिका बाजूला ठेवून आपल्याला महिला संवर्गातली गुलाबी कलरची महिला प्रतिनिधी गुलाबी कलरची मतपत्रिका घ्यावयाची आहे. ही मतपत्रिका घेतला असता या मतपत्रिकेवर आपल्याला चार चिन्ह असतील, त्यात कपबशा दोन असणार आहेत. यामध्ये आमच्या तीन क्रमांकाला शृंगारे सरिता श्रीपतराव यांचं चिन्ह आहे कपबशी. या कपबशीच्या चिन्हावर आपल्याला फुलीचा ठसा मारावायचा आहे. त्याच नंबर बरोबर चार नंबर अनुक्रमांक चार आहे सोनटक्के ज्योतिप्रभा किशनराव हे यांचं कपबशीचं चिन्ह आहे. या ठिकाणी आपल्याला बाणफुलीचा ठसा मारून हे मतदान या ठिकाणी कंप्लीट करायचं आहे. महिला प्रतिनिधी महिला प्रतिनिधी संवर्गामध्ये आपणास एकूण दोन मतदान करावयाचे आहेत. त्यामुळे जिथे कपबशी दिसेल तिथं आपण मतदान करावे. मतदान झाल्याच्या नंतर ही मतपत्रिका अशा प्रकारे फोल्ड करून मतपत्रिका आपण बंद करावी आणि हे एकूण आपले पहिलेच्या मतपत्रिकेवरचे दहा आणि दुसऱ्या मतपत्रिकेवरचे दोन असे एकूण बारा मतदान झाले. यानंतर आपल्याला तिसरी मतपत्रिका आहे इतर मागासवर्ग प्रतिनिधी म्हणजेच ओबीसी संवर्गातली. ओबीसी संवर्गातली जी मतपत्रिका आहे ते गुलाबी कलरची आहे. या ओबीसी संवर्गामध्ये एकूण तीन चिन्ह येणार आहेत. ते ही समोर दिसते आहे ही पिवळी मतपत्रिका. ही मतपत्रिका आहे इतर मागासवर्गीय प्रतिनिधी मतदारसंघातली. यामध्ये आपल्याला एक उमेदवारास मतदान करावायचं आहे. सत्यम शिवम सुंदरम पॅनलच्या वतीने टेकले पंढरी बसवंतराव हे उमेदवार आहेत. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला एक मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. हे एक मतदान पूर्ण झाल्यानंतर तशीच ही मतपत्रिका आपल्याला बंद करून घडी घालून ही मतपत्रिका बाजूला ठेवायची आहे. मतदान कक्षामध्ये आपणास किती जरी वेळ लागला तरी काही अडचण असणार नाही. मतदान काही घाई गडबडीत करून मतदान चुकणार नाही याची काळजी घ्या. मतदान कक्षामध्ये आपणास कोणीही लवकर चला बाहेर निघा असं घाई करणार नाही. मतदान प्रक्रिया कक्षामध्ये आपणास कोणी झाले की नाही मतदान, लवकर चला बाहेर निघा असं म्हणणार नाही. आपले एकूण मतदान समजपूर्वक पूर्ण कपबशी चिन्हावर झाले की नाही खात्री केल्याच्या नंतर मतपत्रिका आपल्याला घडी करावायची आहे. त्यानंतर दुसरी एक निळ्या मतपत्रिकेवरचे मतदान पूर्ण झाले. आपण चौथी मतपत्रिका आता हातात मतदान करण्यासाठी हातात घेणार आहोत. ही मतपत्रिका आहे अनुसूचित जाती जमाती संवर्गाची. या मतपत्रिकेमध्ये एकूण तीन तीन चिन्ह असणार आहेत. आता आपल्याला या मतदारसंघातून सत्यम शिवम सुंदरम पॅनलचे लांडगे मारुती झोटिंगराव हे उमेदवार आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे कपबशी. त्यामुळे मी एक कपबशी या चिन्हाच्या समोर फुलीचा ठसा मारून आपण त्यांना मतदान करावायचं आहे. तसेच ही मतपत्रिका बंद करून मतपत्रिका बाजूला ठेवून द्यायची आहे. शेवटी आणखी एक हिरव्या कलरची मतपत्रिका आहे, ती आहे ही मतपत्रिका आहे भटक्या विमुक्त जाती जमाती प्रतिनिधी मतदारसंघातली. या मतदारसंघामध्ये एकूण दोन उमेदवार आहेत. तिथं आपणास एका मतदार उमेदवाराला मतदान करावायचं आहे. सत्यम शिवम सुंदरम पॅनलचं चिन्ह दिसेल तिथं तुम्हाला कपबशी. उमेदवार आहेत मुंडे गंगाधर तुकाराम यांच्या नावासमोर किंवा यांच्या चिन्हासमोर ह्या जागेमध्ये आपल्याला मतदान करून मतदान प्रक्रिया आपल्याला पूर्ण करावायची आहे. अशा प्रकारे मतदान झाल्याच्या नंतर सर्व मतपत्रिका पुन्हा एकदा पाहून पंधराच्या पंधरा मतदान झाली की नाही खात्री करावी व पंधराच्या पंधरा मतदान झाल्याची खात्री केल्याच्या नंतर आपण मतपत्रिकेला घडी मारून मतदान हे मतदान पेटीमध्ये टाकावे. सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की दोन महिने झाले निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे. सात वर्षाच्या कामाचा लेखाजोखा मी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. प्रामाणिकपणे सात वर्षात केलेला कामाचा लेखाजोखा मी तुमच्यासमोर मांडला आहे. माझ्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप झाले, पण माझ्यावर भ्रष्टाचाराचा एकही आरोप कोणी करू शकलं नाही, ती सिद्धही करू शकला नाही. त्या त्यामुळे बांधवांनो, मी म्हणतोय तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने सत्यम शिवम सुंदरम पॅनलचे चांगले उमेदवार घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. सात वर्षातला कामाचा लेखाजोखा तुमच्यासमोर मांडला असता पारदर्शीपणाने कारभार करण्याचा, सर्वसामान्य शिक्षक सभासद सभासद बांधवांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. कसल्याही प्रकारचा आमिषाला बळी न पडता, कसल्याही प्रकारच्या अफवेला बळी न पडता सत्यम शिवम सुंदरम पॅनलच्या पाठीमागे ताकद उभी करून आपले मतदानरूपी आशीर्वाद सत्यम शिवम सुंदरम पॅनलला द्यावे व पंधराच्या पंधरा कब्बशी या चिन्हावर फुलीचा ठसा मारून पंधराच्या पंधरा उमेदवार निवडून द्यावे ही विनंती करतोय. तुम्ही दिलेल्या तुम्ही केलेल्या सहकार्याबद्दल किंवा तुम्ही दिलेल्या आशीर्वादाचा पुढे सभासद बांधवासाठी व संस्थेसाठी चांगल्यातला चांगला काम करण्याचा प्रयत्न करेन. सभासदाच्या विश्वासाला मागही तडा गेला नाही, पुढेही तडा जाणार नाही असं अभिवचन देतो. कर्जदाराच्या ठेवी कर्जदाराचा आत्मसन्मान राखला जाईल, ठेवीदाराच्या ठेवीचं रक्षण केलं जाईल, महिलेचा सन्मान केला जाईल. पतसंस्थेला एक देश पा राज्य पातळीवर नाव नावलौकिक मिळवून देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. पतसंस्थेमध्ये नवीन नवीन सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. पारदर्शकतेने कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न मागच्या काळात केला. ज्यांना सेवा देत असताना कसल्याही प्रकारचा दुजाभाव केला नाही, अशा सभासद बांधवांनी कसल्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता सत्यम शिवम सुंदरम पॅनलच्या पाठीमागे ताकद उभी करावी ही विनंती करतोय. सात वर्षाच्या काळामध्ये आपण प्रचंड मोठा विश्वास ठेवला, प्रचंड मोठ्या विश्वासानं कामाचा एवढा डोंगर उभा राहिला आणि पतसंस्था जिल्ह्यातली पहिली पतसंस्था आहे की जी या स्वबळावर स्वतःचे पैसे आपण कर्जामध्ये लोकांना देतो आहोत. त्यामुळे ज्या ठेवीदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून, त्या ठेवीदारांनी या संचालक मंडळावर विश्वास ठेवून एवढी प्रचंड मोठी गुंतवणूक केली. बांधवांनो, विचार करण्याची गरज आहे की येणाऱ्या काळामध्ये जर चुकीच्या माणसाच्या हातात संस्था गेली तर तुमच्या ठेवीचं काय होईल. यासाठी कर्जदारांनी विचार करायचा आहे की पतसंस्थेमध्ये आला असताना, कर्ज मागायला आला असताना मागलच्या का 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 काळामध्ये तुम्हाला काही लोकांना चिरीमिरी द्याव्या लागायच्या, काही लोकांना पार्ट्या द्याव्या लागायच्या, काही लोकांना पैसे द्यावे लागले. पण या पतसंस्थेच्या सात वर्षाच्या काळामध्ये कुणाचा चहा